नाद करतो काय? मला पण बघा नकटी अंजू गाठ पडली.
ए बाई, नकटी नाही, माझं नाक एवढा मोठा आहे की दिसेना झाले काय तुला?
ही तर आहे की नकटी अंजू.
नकटी नाही, नटखट, नटखट अंजू आहे का ते?
मला वाटलं नकटीच आहे.
ए आई, नकटी म्हणाले मला.
काय काय तुला दिसन झालंय काय नकटी म्हणलास माझ्या पोरगीला?
पण त्याच्यावर तुम्ही लिहिलंय नकट.
हे आम्ही कसं म्हणतोय गावठी पूनम म्हणून.
मग मी गावठी पण आहे.
काय गावठी पूनम कोण म्हणतंय या गावठी पूनम आहे?
शाळेच्या खिडकीत बसून आलतीस काय?
होय.
खिडकीत नाही, मी दरवाजात पण गेली नाही, वाकून बघितलं मास्तर बसला का माघारी फिरली.
होय होय, मी बघितलेलं.
म्हणजे तू मास्तरला शिकवायला गेलतीस काय, मागं फिरून आलीस?
मास्तर शिकवत होता पोरांना, म्हणलं त्याला कशाला डिस्टर्ब करायचं म्हणून निघून आले मी.
अयो, किती हुशार आहे बघ.
बघा.
आणि काय गावठी पूनम म्हण हे काय तरच.
मी लय मॉडर्न नाही, तुमच्यापेक्षा मॉडर्न नाही, पण मी राहत नाही, दावत नाही तशी.
बरं, तुझ्या इंग्लिश मध्ये तुझं पूनमचं नावाचं स्पेलिंग सांग बघू.
PWYZ.
असं असतंय व्हय? म्हणून आणि मी मॉडर्न पूनम आहे म्हणून.
पूनम आहे म्हणून.
स्पेलिंग सांगायला येईना हिला नावाची हिच्या.
अहो काय आहे हो माझी फिलिंग?
हे, तिकडे नाही विचारायचं.
स्पेलिंग नाही, स्पेलिंग नाही, स्पेलिंग असतंय ते.
असतंय.
दाखवायचं नुसतं सुशिक्षित, काय येतं ना जात नुसतं असं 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 केलं म्हणजे सुशिक्षित होतंय बी.
नाही नाही नाही, तसं केलं.
आम्ही सुशिक्षित आहे, आम्ही MA graduate झालेलो आहोत.
त्याचा अर्थ काय माहित आहे का? गॅजेटचा.
होय.
काय म्हणते ते?
15वी शाळा झाल्या म्हणजे 15वी.
काय करायचं आहे 15वीला? बायको माझी अडकी असून ऐक ना.
हा.
गॅजेटला मी मागे सारते, माझ्या MBBS ला मागे सारते मी. तुम्ही गॅजेट गॅजेट करते ती.
MBBS म्हणायला लागल्या म्हणजे डॉक्टरांचं ऑपरेशन करताय काय?
मी ऑपरेशन असं काटा घुसलेला असं ऑप्शन काढते मी.
मग काय खरं नाही रे बाबा, इथनं सुटलेलंच बरं आहे.
आहे का नाही?
हा, गावठी आहे, प्युअर गावठी आहे. कशी आहे तब्येत? हा, नाद करायला नाही तब्येतीचा तर असं आहे.
आम्ही असं असलो तरी फुसका आहे.
बघायचं आहे.
यात लई दम आहे.
दम आहे, दम आहे.
कुस्ती धरता का?
उचलून फेकीन मी.
कुस्ती धरता का सांगा?
नक्की अंजला.
नेमकं गावठी पॅटर्न रगील आहे का सिटीतला रगील आहे बघूया.
कुस्ती मला फरशी खेळा येत नाही, मातीत जायला लागतं.
हा, आणि तिला असं एकटं तुझ्या एकटे सगळं नाही, दोघे दोघींना फिरवून आपटते.
नाही, नाही, यांना नको, ही माझ्या आईच्या बापाचे यांना नको.
म्हणजे मीच घावलो वाटतं, बरोबर.
पूनम चांगले.
मीच घावलो.
हा, बघा.
पूनम चांगले.
कळणाऱ्याला कळतंय चांगली आहे का नाही, ह्या नक्की अंजूला काय कळायचं आहे?
असू दे, गावठी लोकांना नकटी म्हणलीस परत. अगं नकटी नाही ग बाई, नटखट. नटखट म्हणजे तुला माहितीये का नटखट? हा, म्हणजे कृष्णा होता बघ, राधेचा कृष्ण, त्याला नट
ती खोडकर म्हणायचं असतं त्याला, नटखट.
अगं
सुद्धा लय मारायचं नाही तर या लागतंय लक्ष अक्षर लिहायला.
पर खरंच नाक तर ते चिचचं बोटाक असते का तसं दिसते.
नाही.
वाकडाय काय?
हा.
एवढं मोठं नाक आहे की.
काय करायचंय?
सफाई आहे असं.
त्यात नागा शिंबूड पिन नाही.
छी! नाकात शेंबूड ठेवत नाही हो दादा आम्ही.
मग कशात ठेवता?
बॅग.
जर कुणाला पाहिजे असला तरी बघा.
हे बघा, हे बघा, रुमालला असं पुसतोय, मग रुमाल ह्याच्यातच असतोय की नाही, म्हणून बॅगेत.
म्हणून तर येताना येताना स्कूटीवर तोंड बांधून आलती काय?
कुठवर आलाय काय तुम्ही?
जी काय मटेरियल निघाल ती त्यातच.
चार्जिंगच्या आला का पेट्रोलच्या?
पेट्रोलच्या चार्जिंगची जळली बिळली तर मधीच काय करावं, वरचं तिकीट काढायला लागेल.
आम्ही राखेलवरच्या गाडीत आलोय. चेष्टा आहे काय? हाय का तुमच्याकडे मागून मिळणार नाही.
धूर काढते आमची गाडी माग.
हा.
नाही मिळते ना मग तुमच्याकडं मिळतंय का रॉकेल?
मग आम्ही तयार करतो.
मिळतंय की. रिसलिंगला मिळतंय आम्हाला राखेल.
पाणी निमन त्यात निमन राखेल असलं ओके झालं कोळशापासून.
आम्ही बेमिसळीच आमचं काम चालू आहे.
होय काय?
ओरिजिनल नाही, आम्ही डुप्लिकेट.
हा, मग डुप्लिकेट आहे तुम्ही.
माल डुप्लिकेट वापरतो म्हणून आम्ही ओरिजिनल आहे.
हे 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 काय जमलं नाही.
तुला कोण बोलायला ऐकायचं ग बाई?
हा, माझ्या तर नादीच लागायचं नाही कोणी.
गावठी पूनम. हा.
डोकं दुखायला लागले, बड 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 करायला लागले.
मी प्युअर गावठी असते.
आल्यापासून सगळ्या दुकानात फिरून आलो, एक साडी पसंत पडेना हिला.
नाही
मी काय घालून आली, मला एक घेतली, मावशीला एक घेतली, तुलाच पसंत पडना.
एवढा
नाही नाही, पण हिनं डोसा खाल्ल्यापासून ही लयच नाक वरडा लागली हिचं.
डोसा नाही, मिसळ खाल्ल्या कोल्हापुरी.
तिला मिसळ खाल्ली, मी डोसा खाल्ला. ती मोठी लाट चपाती केलेली.
हा.
हा, अगं
चपाती केले.
कोरड्यात चांगलं होतं.
बाई, त्याला चपाती म्हणत नसतंय.
एका चांगलं भाजली होती.
नाही नाही,
चूल नव्हती ना इथं म्हणून एका अंकानं भाजलेलं ती.
त्याला चपाती नाहीत म्हणत ग. किती ग गावठी बोलतेस, किती गावठी वागतेस, जरा तरी नीट वाग ग.
ती अशी का माझ्या तोंडा वांग व्हायला
आता रो
काय माहिती, ती पाव खाल्ली आता तिनं.
लागली?
जरा खायला कमी घाला, एखादा चिंगरून टाकायचं हाय का? तिथं बॉडीचा काय विषय?
कोण कोणाला चेंगरतय बघूया की.
बघायचं नाही.
अयो, खरंच ताकद आहे बाबा.
हाडकुळे आहे वरती.
होय, ताकद लई आहे.
हाय काय?
हा,
मी का अजून बदमा माझा नवरा खाय घालतोय मला.
काजू बदम.
का अजून बदम? बदम म्हणजे काय?
ती भिजू घालून पाण्यात सांच्याला घालायची आणि सकाळी 10 खायची सोलून.
बदम नाही ग,
पाण्यात?
बदम नाही त्याला, आल्मंड म्हणतात, आल्मंड, आल्मंड म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये.
दुधात दुधात पुन्हा बारीक करून खायची. इंग्लिशात गेलती का शाळा शिकायला?
मग तूच म्हणलीस की शाळेत शिकवून आलो मास्तरला म्हणून.
मी महाराष्ट्रातल्या शाळेत गेलती, इंग्रजातल्या नव्हती गेली.
मग महाराष्ट्रात इंग्लिश शाळा आहेत.
आहेत. आपली मातृभाषा सोडून त्या इंग्लिश शाळेत जायचं बी.
मी बी मातृभाषेतच शिकलोय ग, पण इंग्लिश जरा असं असं जरा शिकलोय इकडनं तिकडनं.
शिकलोय. पण तुम्ही कोल्हापुरात शिकलोय, आम्ही सोलापुरात शिकलोय.
हा, कोल्हापुरात शिकलोय. शिकलोय, शिकलोयच. आम्ही आलोच म्हणणार, आम्ही गेलोच म्हणणार. मुले असू दे नाही तर मुलं असू दे, तेच बोलणार. आलो, गेलो, खाल्लो, पिल्लो, मस्त राहिलो. विषय आहे काय?
आम्ही आलाव गेलाव खाल्लाव पेल्लाव झोपलाव.
आलाव का? गेला.
विषय आहे काय? विषय आहे काय? विषय हार्ड आहे.
हार्ड आहे यांचा विषय, म्हणून तर इथं आपण हे असले ह्याच्यात बसलोय फर्निचरात.
फर्निचरात नाही, आपण रवींद्र वस्त्र निकेतन मध्ये
ऑफिसमध्ये बसलोय.
हा, मी हाफिस कुठं बघितलं नाही, पण इथं ह्या दुकानात येऊन हाफिस बघितलं.
बसलोय.
आम्हाला असं देते ती, काय देते ती ग?
डोसा.
कंपनी देते ती, कंपनी देते ती आम्हाला.
हा, कंपनी.
बसा इथं, खायला आणला डोसा, आणली पुन्हा कापी, आधी दिली कापी, पुन्हा दिला चहा.
कापी नाही, कॉफी.
ए बाया, असू दे, रातभर माझी बायको तशी कॉफी करेल अशी.
सारखं शब्द शब्दाला आडवं घालते. मला आवाज नाही इतकं शिकवायची.
कापी करते का कॉपी करते का?
कापी करायची नाही.
हा.
खोट बोलायचं नाही.
ही खोटं बोलती.
खोट बोलायचं नाही.
मी खोटं नाही बोलत.
हाय का?
बोलत्या बोलत्या नाही म्हणत्या.
नाही
अनेक काहीतरी शब्द बोलला आता गावठी.
काय बोलली?
काय म्हणले?
गावठी असल्याचा ठस्सा आहे एकदम.
डोसा दिले.
मग हायच गावठीन.
मी गावठी आहे, मी शाळा शिकली नाही.
खरंच काय?
हुडकून हुडकून काढली आहे.
त्यांना पाहिजे होती अडाणी बायको.
ओ दादा, हे आमच्या वहिनीला हुडकायला गेलता कुठं?
गेलतो की मोहोळला.
कुठं?
मोहोळ तालुक्यात.
मोहळाच ना आलाय व्हय तुम्ही?
हा.
मोहोळाच ना आली इकडं सांगोल्यात.
बरं झालं आलासा इकडं सांगली साईडला.
हा. रगील झार मटण करते.
होय ना?
हा.
अरे बापरे.
सराव संपले हो, पाणी नाही सोडायचं तोंडाला.
हा, लगेच हार खायला लागली.
पाणी आताच गळ्यात खाली.
माझ्या नवऱ्यानं सरावणी धरली.
हा, आमचे जर मसाला खाल्ला ना, रातभर झोप लागायची नाही.
हा.
मसाला नाही, जरा गिल झर कालवण खायचं.
म्हणजे मसाला खाल्ला, रात्रभर झोप लागणार म्हणजे आज सारखं पायाच म्हणतात त्याने.
<laughs>
मला ना म्हणते मसाला खायचा नाही, त्याचं कालवण खायचं.
लई झणझणीत असते काय?
हा.
अहो आम्ही कोल्हापुरी आहे, झणझणीत भणभणीत एकदम.
बघितलं मी कोल्हापूरची भाजी खाऊन गुळमाट जार साखर खाल्ली का भाजी खाल्ली कळना मला.
नाही.
मग वहिनी तू आमच्या घरला ये दादाला घेऊन.
घरचं काय माहित नाही, हाटलात तर कोल्हापुरी कसलं वेगळं असतंय हेच. त्यात टाकते ती ही
हाटलीत
पर
बुंगी मिरची चिरून, आमची जनावर खाते त्याला.
गावठी इसो जर खाल्ला ना.
आम्ही येताव मग तुमच्या, येताव तुमच्या गावाला.
नाही ना, येताव ना यायचं.
येणारच आहे.
हा, तसलं येताव आणि जाताव नाही.
येताव ती माझ्या माहेरला, ह्यांच्याकडं आला का र गेला का र,
गेला का र? बरोबर माळावरचे.
माळाच येते.
म्हणून तर आणली आहे गावठी बायको हुडकून.
बावटी बायको दादा, बायको मात्र टॉप मिळाल्या
नाही, मी इकडं आल्यापासून गावठी झाली.
मिळाली का?
एकदम मस्त.
विषय
ओरिजिनल
विषय
टॉपचा आहे.
ओरिजिनल आहे, ओरिजिनल गावठी आहे.
हा,
हा.
हाड आहे, विषय हाड आहे.
डुप्लिकेट काही नाही आहे.
हा, त्याच्या ओरिजिनल रक्तातच लागते तिला गावठी बोलायचं.
मला बघून लय जण म्हणते हिच्यात काय आहे या, पण माझ्यात काय आहे ते नवऱ्यालाच माहित आहे.
हम्म.
हा, कसं ठोकून काढत्या. काय नाही, कसं ठोकून काढत्या.
ठोकायची गरजच लागत नाही, बघितलं का नवरा गार.
अरे बापरे.
शब्दाचा मार.
तीर नजरो से.
ए वहिनी, माझ्या दादाला का ग तसं बोलतेस? नीट बोलायचं माझ्या भावाला, कळलं काय?
पण तुझ्या बोटाला मी अशी भेट नसते काय?
ए बाया, तू आज बोट धावशील बरं, मला रातभर दिवसभर बिन बायको संग राहायचं आहे, नाही तर माझा अवघड होऊन बसेल.
मला कमी दराला माझा माहित आहे तुम्हाला, तर जास्त तुमच्या बहिणीकडून शिकून घेते, म्हणजे असं करायला.
बरं आहे.